तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी. 15व्या हप्त्याचं वितरण झालं, पण 16व्या हप्त्याचं वितरण कधी, असा सवाल आता लाडक्या ताई विचारत आहे. कारण दिवाळी समोर असल्याने ॲडव्हान्स मध्ये बोनस म्हणून ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का, आता त्याकडे सर्व लाडक्या ताईंचं लक्ष लागलेलं आहे. तर या संदर्भात लाडक्या ताईंना आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये ती माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला एका मिनिटात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंना सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, सप्टेंबरच्या हप्त्याचं 90% वितरण झालेलं आहे. तर उरलेल्या महिलांचं वितरण आज झालेलं आहे. तर लाडक्या ताई असा सवाल विचारत होत्या की ऑक्टोबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, एक दिवाळीच्या अगोदर तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली.